असं आहे की आज आपल्या नाशिकचेच विभा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज याचा जन्मदिवस आहे.
आणि काय? B Q M M
त्यांना मी मनपूर्वक नमस्कार करतो त्यांच्या स्मृतीला, कारण त्यांनी नाशिक आणि आपल्या एकूणच महाराष्ट्राचं जे आहे साहित्य वैभव वाढवण्यासाठी फार मोठी कामगिरी केलेली आहे. ज्ञानपीठ फार मोजक्या लोकांना मिळतं, ते ज्ञानपीठसुद्धा जे आहे कुसुमाग्रजांना मिळालेलं आहे.
हो, ठीक आहे.
आणि अतिशय उत्तम प्रकारची नाटकं त्यांनी लिहिली, त्याचबरोबर उत्तम प्रकारच्या ज्या आहेत हे जे आहे कवितासुद्धा ज्या आहेत त्यांच्या आहेत. गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार, आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी म्हटलेलं आहे त्या या शंखालासुद्धा खळखळून पडतील काय, ह्या मातृभूमीसाठी सर्वस्व आम्ही अर्पण करू, अशा अनेक गोष्टी त्याच्यात लिहिलं. म्हणजे अतिशय वीरशयुक्त देशभक्तीनं ओतप्रोत भरलेलं अशा प्रकारची जी आहे ती कविता आहे, ती माझी आवडती कविता आहे. आणि ह्या त्यांच्या ह्या जन्मदिवसाच्या निमित्तानं सरकारनं सुद्धा ठरवलं की हा मराठी भाषा दिन म्हणून पाळायचा, आणि त्याप्रमाणे सगळीकडे जे आहेत कार्यक्रम होतात, आनंदाची गोष्ट आहे. त्या गावातून शिरवाडकर म्हणजे शिरवाडे, त्या गावात मंत्री महोदय पण गेलेले आहेत आणि कवितेचं गाव म्हणून जे आहे तो उपक्रम तिथे राबवला जाणार आहे. तिथे असलेल्या ज्या या कवितेच्या संदर्भामध्ये जे जे काही करायला पाहिजे ते ते महाराष्ट्र सरकार करणार आहे. ही जी सगळी मंडळी जी आहेत यांची पुन्हा पुन्हा आठवण यावी, त्यांचं साहित्य जे आहे हे लोकांच्या समोर सातत्यानं राहावं, त्यापासून लोकांना इतरांनासुद्धा स्फूर्ती मिळावी, हा सर्व त्याच्या पाठीमागचा निश्चितपणे उद्देश आहे. तर या मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर असलेल्या सर्व मराठी जनांचे जे अभिनंदन करतो या मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं.